खड्ड्यांमध्ये केक कापून महिलांचे अनोखे आंदोलन. कोल्हापूर शहरातील खड्ड्यांकडे महिलांनी वेधले प्रशासनाचे लक्ष. कोल्हापुरातील पद्मराजे महिला संघटनेच्या महिला वर्गाने केले अनोखे आंदोलन. रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये बसूनच कापला केक. संघटनेच्या अध्यक्षांचा वाढदिवसाचा केक त्यांनी कापला आहे. आंदोलनाच्या निमित्ताने खड्ड्यांभोवती काढली रांगोळी. कोल्हापूरच्या संभाजीनगर मार्गावर प्रत्येक वाहनधारकाला दिले गुलाबपुष्प. खड्डेयुक्त रस्ते दिल्याबद्दल जाहीर आभार मानत प्रशासनाविरोधात केली घोषणाबाजी. 100 कोटी मंजूर झाले असूनही रस्ते काही नीट झालेले नाहीत. विधानसभा निवडणुकीपर्यंत रस्ते नीट झाले नाहीत तर प्रशासनाला चांगले धारेवर धरण्याचा इशारा यावेळी महिलांनी दिलेला आहे.
मी सरिता सासने, पद्माराजे महिला संघटनेच्या अध्यक्षा. आज माझा वाढदिवस आहे, पण इथं माझे नातेवाईक किंवा मैत्रिणी वगैरे सगळी मित्रमंडळी वगैरे सगळी मला प्रत्येक वेळी म्हणजे शुभेच्छा देण्यासाठी येत असतात. पण आता म्हणजे एवढे कोल्हापूरमध्ये खड्डे झालेले आहेत की त्यांना येताना जीव मुठीत घेऊन यावं लागते. तर सगळ्यांचं म्हणणं आहे की आधी कोल्हापूर खड्डेमुक्त करा, चांगले रस्ते म्हणजे करून घ्या, तरच आम्ही शुभेच्छा देण्यासाठी येतो. तर त्यासाठी उपवासात्मक माझ्या संघटनेतल्या महिलांना घेऊन मी इथं वाढदिवस साजरा करत आहे. आणि जी काही लोकं म्हणजे येतात त्यांना आम्ही गुलाबपुष्प देऊन, कारण ती स्वतःचा जीव मुठीत घेऊन स्वतःच्या पोटा पाण्यासाठी इथं येत असतात, तर त्यांना त्यांचा जीव मुठीत घेऊन ती येत असतात, त्यासाठी आम्ही त्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत करणार आहोत. आणि महानगरपालिकेनं म्हणजे 100 कोटी मंजूर केलेले आहेत, तर अजूनही रस्ते देऊ शकलेले नाही महानगरपालिका. आणि ह्या राज्यसभेच्या म्हणजे आमदारकीच्या इलेक्शनच्या आधी जर खड्डे म्हणजे रस्ते चकाचक झाले नाहीत तर आम्ही पद्माराजे महिला संघटनेच्या महिला राज्य सरकार व महानगरपालिका प्रशासनाला चांगले धारेवरती धरणार आहोत. आणि त्याच्या आधी सगळ्यांनी म्हणजे केलं पाहिजे, नाहीतर आम्ही मोठे आंदोलन छेडणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.